नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय 16वा संस्कार, अंत्यविधी किंवा अंत्येष्टी. मागच्या भागामध्ये आपण मृत्यूपूर्वी काय काय करता येऊ शकतं ज्या योगे चांगला मृत्यू येईल हे पाहिलं. आता ह्या भागामध्ये आपण प्रत्यक्ष अंत्यविधी किंवा अंत्येष्टी हा संस्कार कसा कसा केला जातो, त्यात किती किती विधी आहेत याविषयी चर्चा करणार आहोत. आता मृत्यू घडला म्हणजेच ती व्यक्ती मरण पावली तर शास्त्र असं म्हणतं की पहिला जो काही संस्कार करायचा आहे तो शव किंवा शाव संस्कार, म्हणजे शवावर केला जाणारा पहिला संस्कार असं शास्त्र म्हणतं. हा संस्कार काय आहे तर त्या व्यक्तीला सर्वप्रथम हळद आणि तेलानी मालिश करायला सांगितलेलं आहे. आता असं का सांगितलं आहे, थोडंसं विचित्र वाटेल. शुभसमयी आपण मुंजीच्या वेळेला किंवा लग्नाच्या वेळेला हळद लावतो, तर मग मृत्यूच्या समयी ती का लावायची? तर जे शुभसमयी किंवा जिवंतपणी केले जाणारे जे काही विधी आहेत त्याच्याबरोबर विपरीत विधी हे मृत्यूनंतर शास्त्रांनी करायला सांगितलेले आहेत. मुंजीच्या वेळेला किंवा लग्नाच्या वेळेला हळद ही चढवली जाते असं म्हणतात, म्हणजेच हळद ही पायाकडून डोक्याकडे लावली जाते. आणि मृत्यूनंतर जेव्हा ते शव होतं तेव्हा त्याच्या बरोबर विपरीत म्हणजे डोक्याकडून पायाकडे ती हळद लावायची आहे आणि त्या हळद आणि तेलाचं मालिश करायचं आहे. इथे आपल्या शास्त्राला ती व्यक्ती जोपर्यंत सरणावर जात नाही तोपर्यंत तिला जीवन प्रदान करण्याचा प्रयत्न इतरांनी करावा असं अपेक्षित आहे. ज्या वेळेला या व्यक्तीला आपण हळद आणि तेलाने मालिश करतो, आता जे शुभसमयी हळद चढवली जाते ती आंब्याच्या पानाने किंवा विड्याच्या पानाने चढवावी असं शास्त्र म्हणतं, परंतु इथे या व्यक्तीला हळदीचं आणि तेलाचं हाताने मालिश करायला सांगितलं आहे. अपघाती किंवा अचानक आलेला मृत्यू किंवा मृत्यू कसाही आलेला मृत्यू कदाचित असं असू शकतं की त्या शरीरामध्ये प्राण कुठेतरी कोंडून राहिला आहे आणि म्हणून व्यतिरिक्त शरीर हे गार पडलंय, मृत्यूवत दिसत आहे, शववत दिसत आहे. मग हा कोंडला गेलेला प्राण व्यक्त होण्यासाठी जे काही उपाय करता येतील ते शास्त्राने सांगितलेले आहे. ज्या वेळेला ह्या व्यक्तीला हळदीनी आणि तेलानी मालिश केलं जातं हाताने, तेव्हा जेव्हा आपण मालिश करत असतो तेव्हा आपल्या हाताला तो प्राण कुठेतरी शिल्लक असल्याची जाणीव होऊ शकते. त्याच्यामुळे हळदीचं आणि तेलाचं मालिश शास्त्रांनी हाताने करायला सांगितलं आहे. त्यानंतर शास्त्र असं म्हणतं की ह्या व्यक्तीला पाण्याने अंघोळ घालायची.
आता ज्या वेळेला शुभसमयी हळद लावली जाते तेव्हा गरम पाण्याची आंघोळ सांगितलेली आहे, परंतु इथे शास्त्र असं म्हणतं की ह्या व्यक्तीला गार ढोण पाण्याने आंघोळ घालावी. आता असं का? तर जर आपण बघितलं तर बेशुद्ध व्यक्तीला काय करतो आपण शुद्धीवर आणायला? तर गार पाण्याचा भपकारा मारतो त्याच्या चेहऱ्यावरती, म्हणजे तो खडबडून जागा होतो. तसंच ही व्यक्ती जर कुठेतरी प्राण शिल्लक असेल तर गार पाण्याचा त्याच्यावरती मारा झाल्यावरती ती व्यक्ती कदाचित जिवंत असेल तर जागी होऊ शकते. त्याच्यामुळे तेलाचं आणि हळदीचं मालिश करून झाल्यावर शास्त्र असं म्हणतं की त्याला गार पाण्याने आंघोळ घाला. जसं बेडूक हा पावसाळ्याव्यतिरिक्त 6 महिने जमिनीच्या खालच्या स्तरावरती जाऊन बसतो. जर आपण त्याला या दिवसांमध्ये म्हणजे पावसाळ्याव्यतिरिक्त जर त्या स्तरावरून बाहेर काढलं तर ते आपल्याला प्रेत असल्याचं जाणवतं, म्हणजे तो मेलाय असं आपल्याला वाटतं. परंतु त्याच्या शरीराचा जसा पाण्याशी संपर्क येतो तसा तो जिवंत होतो. तसंच काहीसं शास्त्राला अपेक्षित आहे. जर ह्याचा प्राण त्या स्थितीमध्ये असेल, ज्याला इंग्रजीमध्ये हायबरनेशन असं म्हणतात, की कुठेतरी लपून बसला आहे आणि इतर शरीर मृतवत झालं आहे, त्यामुळे त्याला गार पाण्याची आणि हळदीच्या मालिशाची ज्या वेळेला त्याच्यावरती तो उपचार होईल तर तो लपून बसलेला प्राण, अडकून बसलेला प्राण कदाचित व्यक्त होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हे दोन संस्कार सुरुवातीला शास्त्रांनी करायला सांगितले. अजूनही इतर संस्कार आहेत, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.